हे बघा, समोर गाड्या कसं दिसत आहे तुमच्या समोर, आडव्या वगैरे लावलेल्या असतात.
मी सध्या श्रीनगर भागामध्ये आहे आणि या रस्त्यावरच्या वरती प्रचंड वर्दळ असते. हे गाड्यांच्या पार्किंगसाठी लाईनीच्या लाईनी लागलेल्या राहतात. भिडूनच फुटपाथसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो, परंतु याचा त्रास नागरिकांना कितपत होतो, या फुटपाथला भिडून असणाऱ्या जे काही दुकान चालक असतात त्यांना नेमका काय त्रास होतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नेमकं ते ग्राहकांना कसं करतात, जी काही येणारी जाणारी लोक आहेत ते कशा प्रकारे हे करतात. काय सांगाल, फुटपाथला भिडूनच तुमचं दुकान आहे, समोर गाड्या लागतायत, काय याचा त्रास होतो, काय सांगाल? या समोर या थोडं.
याचा त्रास दुकानदाराला तर आहेच, त्यांचे गिरायक येण्यासाठी सुद्धा त्रास आहे, कारण सर्व गाड्या भिडून झाल्यानंतर गिरायकाला येता येत नाही मध्ये, आणि विशेष म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्यासाठी सुद्धा त्रास आहे. आणि हे फुटपाथला लावलेले जे काही गाड्या असतील तर त्यांना त्या गिरायकाला त्या गाड्याच्या पलीकडून थांबावं लागते आणि मग येणाऱ्या जाणाऱ्याला त्याच्या पलीकडून जावं लागते आणि त्याच्यामुळं मग वाहनाचे धडका होतात आणि ॲक्सिडेंटही होतात, कारण मग म्हणून त्यांना तिथं थांबण्यासारखी जागाच नाही आहे, म्हणून ते थांबवू शकत नाहीत. आणि गाड्यांना हे पार्किंग नसल्यामुळे याच ठिकाणी गाड्या, याच ठिकाणून चालायचं, याच ठिकाणी गाडे आणि याच ठिकाणी ग्राहक, अशामुळे सगळ्यांचा त्रास होत आहे.
हां सर, खूप त्रास होतो आहे, कारण हा रहदारीचा खूप रस्ता नाही आहे. फुटपाथचा पण इथं यूज बरोबर होत नाही. या गाड्या असल्यामुळं पहिली गोष्ट दुकानला येण्यासाठी खूप मोठा म्हणजे रस्ताच नाही, आतमध्ये येताच येत नाही. रस्ते जीव कोळमुडीत घालून यावं लागतं आणि करून वाहनं हे येणार असेल त्यांकडे लक्ष ठेवावं लागतं. कुठंतरी जीव धोक्याची घंटाच आहे इथे रस्त्यावर, भीती वाटते ॲक्सिडेंटची जाता जाता.
गाड्या लागतात इकडं पार्किंगसाठी, याचा काय त्रास होतो का?
होतो ना.
हां, काय त्रास होतो?
जाण्यासाठी येण्यासाठी त्रास होतो.
जायला रस्ता पाहिजे ना पलीकडल्या साईडला.
त्रास तर होणारच ना, त्रास तर होतेच. आता याय जायला पण गिरायकाला याय जायला रस्ता नसते, काही नसते. अडचणी म्हणजे तेच, आता कस्टमरला याय जायला रस्ता नसते, तर पार्किंगची व्यवस्था बरोबर नाही आहे, ते तिथं फोडलेलं आहे सगळं, गाड्या वापस निघत नाही आहेत.
बिलकुल त्रास होतो, 100%.
काय अडचणी येतात?
जायला यायला हे नाही भेटत आम्हाला, जागा भेटत नाही आणि परत ते कोंडून ठेवलेलं आहे, ते पण व्यवस्थित झालेलं नाही आहे.
हे बघा, समोर गाड्या कसं दिसत आहे तुमच्या समोर, आडव्या वगैरे लावलेल्या असतात. आमची गाडी सुद्धा लावायला आम्हाला जागा नाही भेटत.
काय अडचणी येतात बरं?
अडचणी म्हणजे काय, जागाच नसते लावायला आणि वरून रस्ता तो चांगला रस्ता आहे, त्याला त्यांनी खड्डे पडून गाडी काढायला सुद्धा त्रास होता आम्हाला. गाडी एक तर जागा लावायलाच जागा भेटत नाही आणि काढलेली गाडी आपण लावलेली जी असती ती काढायला सुद्धा त्रास होतो आम्हाला.
भरपूर अडचणी असतात ना, जायची यायची तर गिऱ्हाईकाला येता येत नाही, अडचणी असतात. पोलीसवाली गाडी बाजूला आली की लगेच हे काढतात, लावतात, काढतात. प्रत्येकाच्या अडचणी आहेत ना.
अच्छा.
बहुत ज़्यादा परेशानी होती है. कैसा ये पार्किंग तो है, लेकिन गाड़ियों की यहाँ पार्किंग में गाड़ियाँ लगाने में दुकान में गिरेगी नहीं आता. बहुत ज़्यादा परेशानी, तकलीफ होती है. और जो भी आता दूर से देखता, पार्किंग में जगह नहीं रहती, सीधा निकल के आगे वाली दुकान पे चले जाता हूँ.
फुटपाथ आहेत, त्या फुटपाथवरती टू व्हीलर पार्क केल्या जातात आणि म्हणून जे ये जा करणारी जी माणसं असतात त्या माणसांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येता जाता त्रास सहन करावा लागतोय. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे.